Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण विक्रोळी पार्कसाईट इथं आहोत आणि इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये आपण आलेलो आहोत. इथे पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा इथे गणपती बसतो आणि दरवर्षी इथे गणपतीची आराधना केली जाते. साधारण त्रेसष्टावं वर्ष हे आहे मंडळाचं आणि गेली सतत त्रेसष्ट वर्ष इथे इथे स्थापना केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण विक्रोळी पार्कसाईट परिसराचा एक महत्वाचा गणपती म्हणून ओळख आहे या गणपतीची. आणि गेली त्रेसष्ट वर्ष पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सभासद आहेत, हे सगळेजण एकत्रित येऊन हा गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात, हर्षोल्लासात, आनंदामध्ये साजरा करीत असतो. एकूणच यामागचं आयोजन कशा पद्धतीनं केलं जातं आणि या संपूर्ण गणेशोत्सवाचं काय स्वरूप आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि इथे आपले सगळे पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, म्हणून आपण पदाधिकारी आहेत. तर इथे आपल्यासोबत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पार्कसाईटचे विश्वस्त आणि उपाध्यक्ष आहेत विजयकुमार शेलार सर, तर त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत.
साईड विभागामध्ये हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा आणि गौरवशाली असा भव्य दिव्य गणेश उत्सव आहे, मंडळ आहे. एकोणीसशे बासष्ट साली या मंडळाची स्थापना झाली. त्यावेळेला आम्ही सर्व कार्यकर्ते लहान होतो, परंतु आता आम्ही आता म- प्रौढावस्थेमध्ये आलेलो आहोत आणि ती धुरा आता आम्ही स्वतः सांभाळतो आहोत.
हम्म.
आमचे पूर्वजांनी आम्हाला जी जो पायंडा आम्हाला पाडून दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे चालतो. तर या ठिकाणी हा अतिशय नावाजलेला गण गणेशोत्सव आहे आणि या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन असं लोकांसाठी देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हम्म.
त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सामाजिक कार्यसुद्धा करत असतो. या ठिकाणी पार्कसाईट विभागामध्ये आम्ही रक्तदानाचा जो कार्यक्रम होतो तो सर्वात मोठा आमचा इथे कार्यक्रम होतो.
हम्म.
आणि पार्कसाईट विभागातून आमच्या अध्यक्षांनी, पूर्वीच्या अध्यक्षांनी आणि सुधी माननीय सुधीर भाऊ जे आमचे होते अध्यक्ष, त्यांनी आम्हाला जो एक मार्गदर्शन केलेलं आहे त्याप्रमाणे समाजोपयोगी कामं करण्यामध्ये त्यांचा जास्त हातखंडा होता, तर तोच हातखंडा आम्ही पुढे चालवतो.
हम्म. बर.
ते तन्मन धनाने सर्वस्व हे करत असतात, कारण एवढा जो आमचा हा नावाजलेला उपनगरामधला गणेश उत्सव आहे आणि आपण पाहत असाल बाप्पाच्या अंगावर जे दागिने आहेत ते जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचे दागिने आहेत.
अच्छा.
तर तो एक आहे आणि एक कोटीची आमची डिपॉझिट्स आहेत, तर ते आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की दरवर्षी आम्ही तो पैसा वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि परमेश्वराच्या कृपेने, श्री गणरायाच्या कृपेने आम्ही त्यामध्ये यशस्वी होतो.
हम्म.
सर्व कार्यकर्ते, सर्व समाजाला आम्ही एकत्रित करून आम्ही हे करतो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मुस्लिम महिलासुद्धा बुरख्यामध्ये येऊन इथे पूजा अर्चा करतात आणि हा तसा म्हणजे कसा म्हणते ना की पा नवसाला पावणारा गणपती आहे.
हम्म. बर.
परंतु जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीने म्हटलेलं आहे की तुम्ही असं म्हणायचं नाही अंध हे नवसाला पावणारा गुन्हा, त्यामुळे आमच्याकडे ते विरुद्ध आम्ही स्वतःहूनच काढून टाकलं आहे.
हा.
पण लोक जर तुम्ही आरतीला आलात, आमच्याकडे सव्वा सातला फार मोठ्या प्रमाणामध्ये आरती होते, म्हणजे महाआरतीसारखीच आरती होते दहाही दिवस.
अच्छा. हम्म. अच्छा.
तर त्या पद्धतीप्रमाणे जर बघितला तर तो एक समाज एक एकवटलेला आहे. आणि आम्हाला सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जो हे दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं होतं आम्हाला कार्यकर्त्यांना की समाज उपयोगी काम जास्त आणि राजकारण कमी, तर तोच वारसा आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. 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 राजकारण. हम्म.
पण आम्ही कसं माहिती आहे ना, आमचा रक्तदानाचा मोठा कार्यक्रम होतो जवळजवळ म्हणजे संपूर्ण पारसाईटमध्ये गेल्या वर्षी आमच्या जवळजवळ एक हजाराच्या वर आमच्या रक्तदानाच्या हे झाल्या.
हम्म.
आणि ते कसं माहिती आहे, कंटिन्यू त्याच्या अगोदर पण एक मंडळ करतं, परंतु तिथे आम्ही आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवत नेण्याचा प्रयत्न करतो आणि सतत आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची जी एकजूट आहे आणि जो एक एक मिलाप आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही इथे राबवतो.
आणि यामध्ये तो तरुणांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग.
तरुणांचा फार मोठा समा याच्यामध्ये भाग असतो आणि आम्ही तरुणांना पुढे पुढे आणण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आजकालचं जर तुम्ही पिढी बघितली तर आपली नोकरी, सर्व्हिस, आपलं घर एवढंच असतं, परंतु आम्ही बऱ्याचशा प्रमाणामध्ये तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी प्रयत्न करत असतो.
हा.
या
आपण म्हणतो की आता कुठेतरी तरुण पिढी या सगळ्या गोष्टींपासून लांब जातीये, पण आपण असं पाहायला गेलं किंवा अशा गणेशोत्सव असतील किंवा नवरात्रोत्सव असतील, आणखी वेगवेगळे सण उत्सव येत असतात, ते साजरे करताना जेव्हा अशा पद्धतीने ही तरुण पिढी पुढे येत असते तर मला वाटतं हे एक म्हणूया सकारात्मक पाऊल आहे त्या दिशेने. कारण आपण एकीकडे जेव्हा म्हणत असतो ना की म्हणजे सगळं बदललंय, आमच्या वेळेस जसं होतं तसं आता नाहीये, आताची पिढी खूप वाया चाललीये, तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तिथे थांबतात. कारण आपण अशा पद्धतीने जेव्हा सामाजिक उपक्रमामध्ये नवीन तरुणांना किंवा पुढच्या पिढीला पाहतो तेव्हा मला असं वाटतं की तो एक कुठेतरी आपल्यामधला एक विजय म्हणूया आपल्या ह्याचा किंवा यश म्हणूया ते. तर अशा पद्धतीने पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा जो गणेशोत्सव आहे तो अतिशय सुंदर आणि शांततेत इथे आता आहे. कारण मला वाटतं नऊ पर्यंत साडेनऊ पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते, खूप उशिरा पण गर्दी असते, पण आज पाऊस पण होता तर त्याच्यामुळे नंतर थोडी गर्दी कमी झालेली आहे.
हो, गर्दी कमी. तर यामध्ये तरुणांचा सहभाग निश्चितच फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि आम्हाला एक सार्थ अभिमान आहे की आम्ही तरुण पिढीला आम्ही पुढे पुढे आणतोय, की असं नव्हे की राजकारणासारखे खुर्चीला टिकून राहायचं, तर तसला काही प्रकार होत नाही. आम्ही सर्व कार्यकर्त्यांना बोलतो की तुम्ही आता धुरा सांभाळा आणि आम्हाला मुक्त करा.
हम्म.
Police Maza news मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत.
पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहे या मंडळाचं त्रेसष्टावं वर्ष आहे आणि इथे गणेशोत्सव अतिशय आनंदात साजरा होतो. मात्र मंडळातर्फे विविध उपक्रम सुद्धा राबवले जातात. हे उपक्रम काय आहेत किंवा पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये कशा पद्धतीनं मंडळातर्फे कार्य होणार आहे याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत विश्वस्त मंडळाचे सरचिटणीस राजेश समेळ यांच्याकडून. नमस्कार
मॅडम. मंडळ आम्ही बास हे त्रेसष्ट वर्ष गणेशोत्सव साजरा करतोय, पण मंडळाने फक्त गणेशोत्सव साजरा करणं हे एकच ध्येय नाही ठेवलं. या विभागातून जी वर्गणी आम्ही काढतो लोकांकडून, त्या लोकांचं आम्ही काहीतरी देणं लागतो.
हम्म.
या विचाराने सांस्कृतिक किंवा वैद्यकीय मदत व्हावी लोकांना या हिशोबाने आम्ही दरवर्षी बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि देशाचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी याला धरून रक्तदान शिबिर आयोजित करतो. यावर्षी ते रक्तदान शिबिराचं दहावं वर्ष होतं आणि फक्त महानगरपालिका आणि राज्य शासनाच्या ब्लड बँकांना आम्ही बोलवतो. या ठिकाणी दोनशे सातशे दोन बाटल्या रक्त या वर्षाच्या जानेवारीला आम्ही रक्तसंकलन करून दिलं. याच्याशिवाय लोकांना सांस्कृतिक मेजवानी म्हणून दिवाळी पहाटसारखा कार्यक्रम याच मैदान, हे छत्रपती शिवाजी महाराज मैदान आणि पार्कसाईट गणेशोत्सव मंडळ हे परस्पर पूरक जागा आहे आणि परस्पर पूरक मंडळ आहे. तर याच ठिकाणी आमचं हे कार्यक्रम ह्या ठिकाणी आम्ही ते करतो. याशिवाय मंडळाच्या ज्या काही ठेवी आहेत बँकेत त्याच्यावर जे व्याज येतं त्याच्यातलं काही एक टक्क्याचं व्याजाची रक्कम आम्ही विभागातल्या गरजू लोकांना वैद्यकीय मदत म्हणून देतो.
बर.
सैनिकांना पण प्रोत्साहनपर काय कल्याण कर त्यांच्या कल्याण निधीसाठी देतो. आणि विभागात भरपूर प्रमाणात शाळा, महानगरपालिकेची शाळा आहे, खाजगी शाळा आहे. या उत्सव कालावधीत आम्ही कार्यक्रमासाठी खर्च न करता शाळांना, शाळेतल्या मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून गणपतीच्या दरम्यान संध्याकाळचे सात ते दहा या का वेळेमध्ये प्रत्येक शाळेला एक स्लॉट देतो.
हम्म.
ते शाळेवाले येऊन त्यांचे त्यांचे प्रोग्राम सादर करतात. म्हणजे त्या लोकांना एक प्लॅटफॉर्म आम्ही देतो.
अच्छा, हा. हम्म, हम्म.
का आता हे लोकांपर्यंत पोचावं, त्यांना पण त्यांच्या निमित्ताने शाळेतली मुलं, त्यांचे पाल्य, शिक्षक या ठिकाणी येतात, उत्सव बघतात काय आहे.
हम्म. बरोबर.
आम्ही फक्त वर्षातून एकदा वर्गणी काढतो गणपतीसाठी, ती पण तीन महिने आधीपासून तयारी सुरू होते.
हम्म. अच्छा.
तीन महिने हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी मेहनत घेत असतात. दुकानाची वर्गणी काढण्यापासून तो शेवटचा दुकानदार राहिला असेल तरी त्याच्यापर्यंत पोहोचावं. वर्गणीतून पैसे मिळणं हा भाग नाही, मंडळ आणि गणपती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणं ह्या एका विचाराने आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यापर्यंत जात असतो.
हम्म.
आणि भविष्याचं दृष्टीने विचार केला तर मंडळ आम्ही फक्त मंडळ चालवण्यापुरतं नाही, आम्ही ठेवी फक्त ठेवायच्या जमा करायच्या ह्याच्यासाठी नाही.
हम्म.
मंडळाचा विचार आहे भविष्यात विभागातल्या लोकांना वैद्यकीय किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये काहीतरी ठोस द्यावं, जे एखादी इमारत असावी किंवा डायलिसिस सेंटर किंवा वैद्यकीय मदत मिळेल असं एक ठिकाण.
अं, सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थी सगळ्यांना शुभेच्छा.
हम्म.
मी उत्सव अध्यक्ष आहे, पण हे एकट्या अध्यक्षाचं काम नाही आहे. सर्व सहकार्यांच्या सोबत असते त्याचवेळी सगळे उत्सव साजरे होतात, कारण एकटा कोणीच काही करू शकत नाही आहे.
बरोबर.
मग आम्ही सगळे सहकारी आहेत. मी ते ह्याच वर्षी अध्यक्ष आहे. मग याच्यापूर्वी माझे भाऊ सुधीर मोरे हे वीस वर्ष अध्यक्ष होते, हे त्यांच्याबरोबर सगळे सहकारी आहेत.
हम्म.
आमचं ध्येय ज्यात तुम्हाला सरचिटणीस आहेत त्यांनी सांगितलं की इथे एक डायलिसिस सेंटरसाठी आम्ही एक आमच्या जागा बघतोय की ट्रस्टमार्फत आम्ही चालवता यावी, जेणेकरून आपल्या विभागातील जे आम्ही वर्गणी वगैरे काढतो त्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, हे आमचं सगळ्यात मोठं ध्येय आहे.
हम्म. हम्म. हा, म्हणजे अ,
विभागातील जरी वर्गणी काढणे हे आमचा हेतू नाही आहे, त्यात लोकांचा परत फायदा व्हावा काय तर त्याच्यासाठी आमचा मुख्य हेतू आहे. कारण आज त्रेसष्ट वर्ष आमच्या मंडळाला झाली. मला वाटतं मला जन्माच्या आधीच हे मंडळ आहे. <laughs> पण आज माझे मी माझ्या भाग्य आहे की आज मंडळाचा मी अध्यक्ष म्हणून आहे.
बाप्पा मंगल मूर्ती.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.